हे बघ, हा तुझा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर अगदी मजेशीर आहे. खरं म्हणजे फायब्रॉइड बाळाचं रक्त काही चोरून घेत नाही, कारण बाळाच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये कनेक्शनच नसतं. फायब्रॉइडचा रक्तपुरवठा वेगळा असतो. एखादी रक्तवाहिनी फायब्रॉइडला रक्त पोचवत असते आणि बाळाला आईचा जो प्लासेंटा बनलेला असतो त्याच्यापासून रक्त मिळतं. कित्येक वेळेला असं होतं की प्रेग्नन्सीमध्ये जसे हार्मोन्स वाढतात तसं फायब्रॉइडची वाढ होते आणि फायब्रॉइडचा रक्ताचा पुरवठा तेवढाच आहे, तर मधल्या पोर्शनला फायब्रॉइडच्या कधीकधी रक्त मिळत नाही आणि त्याचं रेड डिजनरेशन होतं आणि तेव्हा कधीकधी कळा येऊ शकतात आणि आपल्याला वाटतंय की फायब्रॉइडमुळे हे अबॉर्शन होत आहे, पण त्या रेड डिजनरेशन त्या फायब्रॉइडचं होतं म्हणून आपल्याला कळा येतात. आणि कन्झर्वेटिव्ह मॅनेजमेंटने म्हणजे हायड्रेशन छान दिलं, विश्रांती चांगली दिली, त्या कळा थांबतात आणि आपल्या प्रेग्नन्सीचा धोका एकदम कमी होऊन जातो. त्यामुळे ते काढून टाक की फायब्रॉइड माझ्या बाळाचं रक्त चोरून घेईल, खेचून घेईल आणि बाळाची वाढ होणार नाही.